सावरटोली ते मांगली रोडवर रेतीची चोरटी वाहतूक करणाऱ्या दोघांना पोलिसांनी पकडले असून आरोपींच्या ताब्यातून ट्रॅक्टर ट्रॉली आणि रेती असा एकूण किंमत पाच लाख एक हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी आरोपींवर सिहोरा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तुमसर तालुक्यातील सावरटोली ते मांगली रोडवर आरोपी अमोल गायधने वय एकोणतीस वर्षे आणि व्यंकटराव राऊत वय अडतीस वर्षे, दोन्ही राहणार बपेरा, हे दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता दरम्यान आपल्या ताब्यातील विना क्रमांकाच्या ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये मालकाच्या सांगण्यावरून विना रॉयल्टी अवैधरित्या रेती भरून वाहतूक करून करताना मिळून आले. त्यांच्या ताब्यातून एक ट्रॅक्टर ट्रॉली आणि रेती असा एकूण किंमत पाच लाख एक हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्याने सरतर्फे फिर्यादी पोलीस नाईक चोपकर यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन सिहोरा येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार इडपाते हे करीत आहेत.